श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री swami samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. शारदीय नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. आपल्याला या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा करायची असते, सेवा करायची असते, कुळाचार आपल्याला करायचा असतो आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. तर त्याच्यामध्ये येतं की घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्यापूजन आणि देवीची तडी भरणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं, जो कुळाचाराचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुमची अगदी कुठलीही कुळदेवी असेल तरीही तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे. आता या चौदा दिवसाच्या कालावधीमध्ये हवनयुक्त durgasaptashati पाठ कसं करावं, चौदा पाठ कसे करावे, पाठ कसे करावे, सात पाठ कसे करावे, पाच पाठ कसे करावे, एक पाठ कसा करावा या संदर्भातील आपण माहिती घेणार आहोत. तर चला लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर सगळा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कारण मी सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की आपली कुठलीही कुळदेवी असेल तरी सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता काही घरात ना देवी महात्म्य वाचलं जातं. आता जर तुमच्या घरात देवी महात्म्य वाचत असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ घेऊ नका, कारण काय होतं ना, देवी महात्म्याचे पण रोज दोन दोन पाठ तुम्हाला करायचे असतात, त्याला अर्थात दीड एक तास लागून जातो. मग दोन्ही सेवा जर तुमच्याकडनं होत असेल तरच तुम्ही हा दुर्गा सप्तशतीचा पारायणाचा ग्रंथ घ्या, कारण देवी महात्म्य पण देवीसारखंच आहे, या दुर्ग दुर्गा सप्तशती ग्रंथासारखंच आहे. कारण माझी आई ती करते आणि माझी आई देवी महात्म्य पण करते आणि दुर्गा सप्तशती पण करते. मग तुम्हाला जर हा दुर्गा सप्तशती ग्रंथ खरेदी करायचा असेल तर तो तुम्हाला जवळच्या केंद्रात नक्कीच मिळून जाईल आणि तुम्ही केंद्रातूनच खरेदी करावा. आता पारायण कोणी करावं? पारायण कोणीही करू शकतं, प्रत्येक स्त्री पारायण करू शकते, कुमारिका करू शकते, ब्रह्मचारिणी जिला विधवा म्हणतात तीही करू शकते. आई भगवतीची सेवा कुठलीही सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. मग ताई मी विधवा आहे, मग मी दुर्गा सप्तशती पारायण करू शकते का? होय, नक्कीच तुम्ही करू शकता, कारण आपण आपल्या आईची सेवा करत असतो. आईची सेवा करत असताना तू कोण आहे, मी कोण आहे असं काही बघितल्या जात नाही. बिनधास्त सगळ्या महिलांनी सगळ्या सेवा करायच्या. आता समजा मला या दुर्गा या नवरात्रीमध्ये आता अकरा दिवसाच्या कालावधी असणार आहे, तर दसऱ्याच्या दिवशी तर काय आपल्याकडे सेवा होत नाही, म्हणजेच दहा दिवस आपल्याला सेवा करायची असते. तर मग या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये मला माहिती आहे की मला किती पाठ करायचे आहे. आता समजा कोणाला चौदा पाठ करायचे आहे. आता चौदा पाठ का करतात इथून सुरुवात करूया. बघा, प्रत्येकीला वाटत असतं ना की एकदा तरी माझ्या वास्तूमध्ये, माझ्या घरामध्ये नवचंडी व्हावी. आता जर नवचंडी करायला गेले तर तीन दिवस लागतात, त्याचा ख खर्च पन्नास एक हजार रुपये तर आरामशीर लागतो. पण जर तुमच्या घरात चौदा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण झालं तर तुमचे नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. मग जर चौदा दुर्गा सप्तशती पारायण करून जर नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळत आहे तर मग मी का नको करायला? म्हणूनच चौदा दुर्गा सप्तशती पारायण करायचं असतं. आता चौदा का करावं हे तुम्हाला सम हे समजलं. काही कारणांनी महिलांना बाळ लहान आहे किंवा तुम्ही नोकरी करता, चौदा पारायण करणं शक्य होत नाही, मग त्यांनी काय करावं? मग त्यांनी अगदी एक पारायण करायचं, चार पारायण करायचे, सॉरी पाच पारायण करायचे, विषम संख्येत एक, तीन, पाच, सात, अकरा किंवा चौदा या पद्धतीने तुम्हाला पारायण करू शकता. आता बघा, पारायण कोणी करावं हे तुम्हाला समजलं. संकल्प करायचा असतो. आता जसं मला माहिती आहे की मला चौदा पाठ करायचे आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करावा. आई भगवती समोर संकल्प कसा करायचा माहिती आहे, तरी पण पटकन सांगते की ना, उजव्या हातामध्ये, आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यावर फूल घे ठेवायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षरा टाकायची आणि आई भगवतीला प्रार्थना करायची. तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. ज्यांना गोत्र माहिती नाहीये त्यांनी कश्यप गोत्र बोलावं. आई भगवतीला छान प्रार्थना करावी की मला या वर्षी चौदा पाठ करायचे आहे, तुम्हाला माझ्याकडनं करून घे, असं प्रार्थना करायची. ते पाणी नंतर तुम्ही सोडून द्यायचं, परत दोन पडी पाणी टाकायचं आणि जे काही संकल्पाचं पाणी आहे ते कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. हा झाला संकल्प. कारण आता पहिल्या दिवशी तुम्हाला पाठाला सुरुवात करायची असते. आता पाठाचे नियम तुम्हाला मी सांगते. बघा, या पाठाचे नियम खूप काही नाही आहे. जिथे आपण घटस्थापना करतो, जिथे मंगल कलशाची स्थापना केलेली आहे, किंबहुना जिथे तुम्ही फक्त दिवा लावलाय, अखंड दिवा, कारण प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते असं नाही ना. मग अशा वेळेस जिथे तुम्ही ठेवलं आहे तिथे एक चौरंग असावा, एक पाट असावा छोटासा, त्याच्यावर हा तुम्हाला ग्रंथ ठेवायचा असतो आणि तो ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. ज्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण केल्यावर तो ग्रंथ आपण झाकून ठेवतो, बघा वाचून झाल्यावर त्या पद्धतीने आहे. आता जर तुम्हाला केंद्रात पण पारायणाला जायचं असेल, कारण केंद्रात पण पाठ होतात, सामूहिक पाठ होतात. आधी सांगते, संकल्पयुक्त पाठामध्ये सामूहिक पाठ ॲड करायचे नाही. मी जर चौदा पाठ केले आहे तर ते चौदा पाठ मी घरातच करेल, केंद्रात जाऊन आपले पाठ हे मोजू शकत नाही, कारण ती सामूहिक सेवा असते. नक्कीच तुम्ही केंद्रात जाऊन पण पारायण करा, पण जर तुमची संकल्पयुक्त सेवा असेल तर ते घरातले पाठ सुद्धा तुम्हाला मोजायचे आहे आणि घरातले पाठ तुम्हाला मोजायचे आहे. आता मांडणी करावी लागते का? तर हो, नक्कीच. एवढा दिव्य ग्रंथ तुम्ही पठण करत आहात तर मांडणी करा. मांडणी करा म्हणजेच काय, एका चौरंगावर किंवा एक छोट्याशा पाटावर ग्रंथ ठेवायचा, तो वाचावा आणि वाच वाचन करून झाल्यावर परत त्याच्यावर एक लाल वस्त्र किंवा कुठलं पण लाल, हिरवं नाहीतर पिवळं वस्त्र तुम्ही अंथरू शकता. तर या पद्धतीने ताई आम्हाला बसून वाचता नाही येत, काही गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे किंवा कोणाचा काही मणक्याचा प्रॉब्लेम असतो, बसू शकत नाही, मग नक्कीच प्लास्टिकच्या खुर्ची टेबलवर पण तुम्ही ग्रंथ हा पठण करू शकता, असं काही नाही आहे. आता हा ग्रंथ तुम्ही कसा पठण करावा? सगळ्यात आधी, कारण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे तेरा अध्याय असणार आहे. मग आता हा सगळा ग्रंथ वाचायचा का? इथून सुरुवात आहे, कारण नव्याने करता आणि काही बायकांचं तर असं आहे ना की डायरेक्ट अध्याय पहिल्यापासून सुरुवात करतात, हे चुकीचं आहे. पहिला अध्यायापासून सुरुवात करायची नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळा ग्रंथ पठण करायचा आहे. सगळा ग्रंथ पठण करायचा म्हणजे अगदी पहिल्या पानापासून करायचा का, असं सुद्धा नाही. मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी काय असतं ना, आता समजा माझा पहिला दिवस, आता पहिल्या दिवशी काय होतं ना ताई, पहिल्या दिवशी पहाटे उठून पारायण केलं तर चालतं का? म्हणजेच काय की आपली घटस्थापना नाही झाली तरी पण मी पारायण करू शकते का? होय, करू शकता. एकतर घटस्थापना असते, उपवास असतो, बऱ्याच काही गोष्टी असतात पहिल्या दिवशी. मग तुम्ही घटस्थापना करण्याच्या आधी सुद्धा पारायण करू शकता, असं काही नाही आहे. आता बघा, तुम्हाला सांगते पहिलं का पहिलं काय आहे, तर पहिलं येतं की श्री दुर्गा सप्तशती प्रार्थना म्हणायची आहे. गरज नाही अवत अवतरणिका म्हणायची गरज नाही, मंगलाचरण म्हणायची गरज नाही, श्री दुर्गा दुर्गोष्टत नाम स्तोत्रम म्हणायची गरज नाही. आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे, दिव्य कवचाने सुरुवात करायची आहे. कळलं तुम्हाला? पहिल्या दिवशी जर करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, एक माळ ओम चामुंडा विच्चय या मंत्राची म्हणायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही मग दिव्य कवचाने सुरुवात करावी. आता मला आज एकच पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, एक ते तेरा अध्याय, पण ते कसे वाचायचे ते तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी दिव्य कवच म्हणजे सॉरी पहिल्यांदा दिव्य कवचाने आधी पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. बावीस तारखेला स्वामीस्तवन म्हणणार, एक माळ श्री नवार्ण मंत्राची म्हणणार, त्याच्यानंतर मी परत दिव्य कवच म्हणणार, दिव्य कवच झाल्यानंतर श्री अर्गला स्तोत्र म्हणणार, नंतर श्री किलक स्तोत्र म्हणणार, मग रात्री सुक्तम म्हणणार आणि अध्याय पहिल्याला मी सुरुवात करणार. मग मी एक ते तेरा अध्यायाचं पठण करणार. ओके, एक ते तेरा अध्याय पठण करून झालं की तंत्रोक्त देवी सुक्त मी म्हणणार, प्राधानिक रहस्य मी म्हणणार, वैकृतिक रहस्य मी म्हणणार, मूर्ती रहस्य पण मी म्हणणार आणि क्षमा, परत क्षमा पदम स्तोत्र मी म्हणणार. हे सगळं मी म्हटल्यावरच माझा एक पाठ होतो. समजलं असेल, नसेल समजलं तर तुम्ही थोडासा व्हिडिओ मागे घ्या आणि परत एकदा बघा. एक ते तेरा अध्याय पठण केलं की लगेच पाठ पूर्ण होतो का नाही. त्याच्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं असतं, प्राधानिक रहस्य म्हणायचं असतं, वैकृतिक रहस्य म्हणायचं असतं, मूर्ती रहस्य म्हणायचं असतं आणि देव्या परक क्षमा पण स्तोत्र म्हणायचं असतं. म्हणजे आई भगवतीची माफी मागायची असते. हे सगळं तुम्हाला म्हटल्यावर एक पाठ होईल. बघा, स्वामी चरित्र सारामृताचं कसं असतं ना आपलं, की चला आज समजा माझं बाळ उठलं तर मी पाचच अध्याय पठण करणार, मग नंतर ब्रेक घेऊन मी करणार. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण एका बैठकीतच पूर्ण करायचं असतं. ताई माझं लहान बाळ आहे, मग मी अर्धे अध्याय आता वाचू, अर्धे अध्याय नंतर नाही, हे एका बैठकीतच बसून तुम्हाला पारायण करायचं असतं. मग अशा वेळेस तुमचं बाळ जेव्हा झोपेल, तुमची घरातली कामं तेव्हा आवरतील, तेव्हा तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. मग तुम्ही अगदी पहाटे म्हणा किंवा दुपारी बारा ते साडेबारामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं सुद्धा पठण करू शकता. आणि राहू काळात जर केलं तर अतिउत्तम. राहू काळात दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण आपल्याला अनंत पटीने लाभ भेटतो असं तो नक्कीच. तुम्ही रोज जो काही दीड तासाचा राहू काळ असतो त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला आता हे कसं पठण करायचं हे समजलं, एकाच बैठकीत करा. आता समजा मला चौदा पाठ करायचे आहे तर मी काय करेल, मी काय करते सांगते. सुरुवातीचे ना पहिले दोन ते तीन दिवस मी दोन दोन पाठ करते, एका दिवसात दोन पाठ चालतो. ते का कसं, सकाळी पाठ करा आणि एक दुपारी का पाठ करा. म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण ताई खाऊन केलं तर चालतं का? आता जेवण करून करणं म्हणजेच काय की एकदम भरपेट मस्तपैकी जेवण करायचं आणि मग पारायणाला बसायचं नाही. याचं कारण तुम्हाला सांगते, जेवण केलं की ढेकर येतात, आळस येते, झोप येते, या गोष्टी सगळ्यांसोबतच घडतात. मग दुर्गा सप्तशती पारायण हा खूप मोठा दिव्य ग्रंथ आहे, मग ढेकर येणं किंवा या गोष्टी घडणं चुकीचं आहे.
म्हणून थोडंसं हलकं फुलकं जर तुम्ही दहा वाजता नाश्ता केला, पंधरा मिनिटाचा ब्रेक घेऊन बाकीचे काम उरकून मग तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. या पद्धतीने समजलं असेल. आता ताई मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नन्सीत कुठलाही महिना असेल तरी तुम्ही पारायण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नसतो. किंवा आता समजा एखाद एखादीला आता समजा या दिव दहा दिवसाच्या कालावधीमध्ये सुरुवातीच्या चार दिवस जर तुम्हाला अडचण आलेली आहे, समजा बावीस तारखेला तुमचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमचा मासिक धर्म समजा चोवीस तारखेला संपला, पंचवीस तारखेला संपला तर तेव्हा तुम्ही पाठाला सुरुवात करायची. मग जेवढे पाठ होईल तेवढे तुम्ही करायचे. आता काय होतं ना, आपण कितीही नाही म्हटलं तरी मासिक धर्म येतो आणि मग अशा वेळेस काय होतं बघा, तुम्ही दसऱ्यानंतर जरी तीन चार दिवस एक्स्ट्रा गेले तुमची पारायणाला तरी हरकत नाही, किंबहुना कोजागिरीपर्यंत जरी गेले तरी काही हरकत नाही. म्हणजे अडचण आली, आता बाळ आहे, मग आजारपण आहे, दुखणं आहे, ते काही सांगून नाही येत. मग अशा वेळेस तुम्ही जरी थोडंसं तुमचं राहिलं तीन चार पाठ तरीही तुम्ही कोजागिरीपर्यंत ते पूर्ण करू शकता. म्हणून पाठ करताना अखंड हा शब्द तुम्हाला नाही वापरायचा आहे. यथाकालीन म्हणजे एक दोन दिवस जरी तुमचं स्किप झालं मासिक धर्मामध्ये किंवा काही अडचण आली तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता दुर्गा सप्त सप्तशती पाठ केल्यावर घरात काय नियम पाळायचे, तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला अर्थात कळकळीत करायचं आहे. त्याच्याच बरोबर येतं ते आता मी काय करते, तर मी नवरात्रीमध्ये माझे उपवास नसतात पण मी कांदा लसूण वर्ज्य करते. आता बऱ्याच लोकांचे उठता बसता उपवास असतात, पहिल्या दिवशी करतात, नंतर आपण अष्टमीला उपवास करतो. मग जर तुमचं तुमचं सुद्धा असंच असेल तर मी मी सांगते की किंबहुना आहे ती सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथ पठन करत असताना तामसी पदार्थ वर्ज्य करा, म्हणजे कांदा लसूण पण तुम्ही वर्ज्य करा. बाकी तुमची तुम्ही भात वरण सगळं तुम्ही खाऊ शकता. त्याच्याच बरोबर महिला जरी पाठ करणार असेल, मुलगी जरी पाठ करणार असेल तर नक्कीच साडी घालून पाठ करावा. लाल बांगड्या किंवा हिरव्या बांगड्या घालणं महत्त्वाचं आहे. कपाळी आपल्याला कुंकू लावणं महत्त्वाचं आहे. या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचे आहे. दुर्गा सप्तशती पाठ ही आपण आई भगवतीची सेवा करतो, ही चेष्टा नाही आहे. त्याचे काही नियम आहे, त्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. नियम म्हणजे हेच, पाठ तुम्ही जिथे घटस्थापना केली आहे किंवा तुम्ही जिथे ग्रंथ पठन करणार आहे तर अर्थात पूर्वेला नाही तर पश्चिमेला तुमचं तोंड असावं. तर या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचे आहे. तर आता चौदा पाठ करायचे असेल तर तुम्ही तुमचं जजमेंट घ्या की पहिल्या दिवशी दोन दोन पाठ केले, समजा एक दोन तीन तर सहा पाठ तीन दिवसात म्हणजे सहा पाठ झाले, मग चार दिवसात म्हणजे आठ पाठ होतील. मग उर्वरित जे पारायण आहे मग तुम्ही एक एक दिवस करू शकता. आता ज्यांना नऊ पारायण करायचे आहे की मला एवढं नाही होणार आहे बाबा, मी नऊ पारायण करू शकते, मग काय करायचं, रोज एक एक तुम्ही पारायण करू शकता, एक एक पाठ तुम्ही करू शकता. एक पाठ म्हणजे काय, सगळं रोज वाचायचं, तेव्हा तुमचे नऊ पारायण होतील. पाच पारायण करायचे आहे तर मग काय करायचं, आता घटस्थापनेच्या दिवशी समजा जर काही अडचण आली की तुमचं नाही शक्य झालं, मला दिवसभर कामं होते, मग तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी एक पाठ करू शकता, तिसऱ्या दिवशी एक पाठ करू शकता. थोडक्यात काय, या पद्धतीने तुम्हाला नऊ तुम्हाला पाच पारायण करायचे आहे किंवा नवव्या माळीपर्यंत मला पाच पारायण करायचे आहे. मग ते कसे करायचे तर ते तुम्ही ठरवा. पण हो, एका दिवसात एका बैठकीत एकाच पारायण झालं पाहिजे, हे सर्वात हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आता काहीच करणं शक्य होत नाही, काही जबाबदाऱ्या आहे, मी बाहेर नोकरीला जाते, मग अशा वेळेस मी काय करू शकते, तर तुम्ही रोज दोन दोन अध्याय ज्या पद्धतीने नित्यसेवा आपण करत असतो पर ते तुम्ही रोज दोन दोन अध्याय पण पठण करू शकता. म्हणजेच काय, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुमचा एक पारायण होईल, एक पारायण होईल नाही का. मग आपल्याला असं वाटतं की काही नाही करण्यापेक्षा काहीतरी केलेलं नक्कीच चांगलं. जर माझ्या मागे खूप जबाबदारी आहे, मला कामामुळे सेवाच करणं शक्य होत नाही, पण मी एक पारायण करू शकते, एक मनाला शांती लागते की नाही माझ्याकडनं नाही काही झालं तर देवी आहे आणि शेवटी करता करविता आपले महाराज आहे, देव आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. मग काहीही करणं नाही शक्य झालं तर मी एक पारायण करेल. आता हे एक पारायण कसं करायचं ते तुम्हाला सांगते, नीट ऐका. एक पारायण म्हणजे काय, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी दोन अध्याय पठण करणार, दुसऱ्या दिवशी मी दोन अध्याय पठण करणार. म्हणजेच कसं, बावीस तारखेला जर मी अध्याय पहिला आणि दुसरा पठण केला तर तेवीस तारखेला मी तिसरा आणि चौथा पठण करणार, चोवीस तारखेला मी पाचवा आणि सहावा पठण करणार. रोज दोन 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 क्रमशः क्रमशः म्हणजे फक्त दोन अध्याय पठण करायचे असं नाही. पहिल्या दिवशी आपल्याला एक ते दोन अध्याय वाचायचे, नंतर दुसऱ्या दिवशी तीन ते चार अध्याय वाचणार, तिसऱ्या दिवशी मी पाच ते सहा अध्याय पठण करणार. या पद्धतीने मी रोज दोन दोन अध्याय पठण करणार. पण ते कसे करणार ते पण तुम्हाला सांगते बघा.
आता समजा माझ्याकडनं एकच पारायण होणार आहे, मला माहिती आहे, मग मी काय करणार, बावीस तारखेला मी दिव्य कवचाने सुरुवात करणार. नंतर मी दिव्य कवच पठन करून झाल्यावर मी अर्गला स्तोत्र पठन करणार, किलक स्तोत्र पठन करणार, रात्री सुक्तम पठन करणार, मग अध्याय पहिला आणि दुसरा पठन करणार. हे झालं माझ्या पहिल्या दिवसाची सेवा. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पठन करणार तेव्हा मी काय करणार, मग मी तेव्हा दिव्य कवच, परत अर्गला तिलक, रात्री सुक्तम, नंतर अध्याय तिसरा आणि चौथा. तिसऱ्या दिवशी मी कसं पठन करणार, तर सर्वात प्रथम दिव्य कवच, अर्धला तिलक, रात्री सुक्तम आणि पाचवा आणि सहावा असे दोन अध्याय मी पठन करणार. आणि शेवटच्या दिवशी फक्त, मग शेवटच्या दिवशी तर मी काय करणार, जेव्हा एकच अध्याय असतो तेरावा अध्याय सातव्या दिवशी, मग तेव्हा मी कसं पठन करणार, दिव्य कवच, अर्गला अर्गला तिलक आणि रात्री सुक्तम. मग परत अध्याय तेरावा अध्याय पठन करून झाल्यावर मग मी काय करणार, मग मी तंत्रोक्त देवी सुक्तम पठन करणार, प्रधानिक रहस्य पठन करणार, वैकृतिक रहस्य पठन करणार आणि मूर्ती रहस्य पठन करणार. आणि मग मी करणार क्षमापदन स्तोत्र पठन करणार. हे मी जेव्हा एक पारायण करणार तेव्हा करणार. कळाला? आता मी चौदा पारायण करणार आहे, चौदा पाठ मी करणार आहे. आता चौदा पाठ करत असताना सगळं रोज वा वाचायचं का? दिव्य कवचाने सुरुवात केली तर मी क्षमापदन स्तोत्रपर्यंत मी सगळं वाचणार. भलेही मी चौदा पाठ करणार असाल तरीही मला सगळं वाचायचं आहे. त्याच्याच बरोबर आता समजा मी सकाळी एक पाठ करणार, संध्याकाळी एक पाठ करणार, अशा वेळेस सुद्धा मी दिव्य कवचाने सुरुवात करणार आणि मग क्षमापद स्तोत्रपर्यंत येणार. संध्याकाळी जरी माझ्याकडनं पारायण करणं संध्याकाळी नाही बरं का, सात साडेसातपर्यंत जरी मला पठन करायचं असेल पारायण, तरी सुद्धा मी दिव्य कवचाने सुरुवात करणार आणि त्याच्यानंतर मग मी क्षमापदन स्तोत्रमध्ये थांबणार. म्हणजेच काय, दिवसातून दोनदा जरी तुम्ही पठन करणार असाल तरीही तुम्हाला हे सगळं वाचायचं आहे. तुम्ही पाच पारायण करा, तुम्ही चौदा करा, तुम्ही नऊ करा, तुम्ही सात करा, तरीही तुम्हाला पूर्ण वाचायचं आहे. जोपर्यंत तुमचं पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचा पाठ म्हणजे दिव्य कवचाने सुरुवात केल्याने क्षमापदन स्तोत्रपर्यंत जोपर्यंत तुमचं होत नाही तोपर्यंत तुमची ती सेवा पूर्ण धरली जात नाही. फक्त एक ते तेरा अध्याय वाचून काहीही होत नाही. रात्री सुक्तम, दिव्य कवच, अर्गला स्तोत्रम याची सुद्धा फलश्रुती खूप जास्त मोठी आहे आणि ह्याच कारणामुळे दुर्गा सप्तशती ग्रंथ हा ग्रंथ खूप मोठा आहे. आणि नक्कीच मला माहिती आहे माझ्या सगळ्या बहिणी भगिनी जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणार आहे आणि अर्थात सेवा सुद्धा करणार आहे. मासिक धर्म आलाच चुकून माकून तर ते चार दिवस थांबावे. नंतर समजा चौदा पारायणाचा संकल्प मी केला आहे, मला माहिती आहे की माझा मासिक धर्म येणार आहे, मग अशा वेळेस तो गॅप गेला तरीही चालते. चार पाच दिवस तुम्ही थांबू शकता, नंतर तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता. अगदी ते आपले कोजागिरीपर्यंत सुद्धा चालतं. पण ताई आमच्या घरात चौदा महिला आहे, मग तो सामूहिक पारायण झालं. सामूहिक पारायण तुम्ही करू शकता, पण ते चौदा दुर्गा सप्तशती पाठ नाही होत. म्हणजे चौदा बायका घेऊन जर तुम्ही करू शकता, किंवा आता मी चौदा पाठ मी कबूल केलेले आहे, मग मा-, माझा जीव माझा जावं का वाच, माझी जाऊ वाचेल आणि मी एक वाचेल, नाही, कबुली केली आहे तर मीच ते चौदा पाठ करेल. सामूहिक सेवा आणि ही याच्यामध्ये आपण साम्य होऊ शकत नाही. नक्कीच जर तुमच्या घरात चौदा पाठ करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर छानपैकी चौदा बायका तुम्ही बोलवा आणि एकाच दिवशी तुम्ही चौदा पाठ सुद्धा करू शकता, ते सुद्धा तुम्हाला नवचंडीचं फळ मिळेल. आता हवनयुक्त पारायण कसं करावं बघा. हवनयुक्त पारायण कसं करावं म्हणजे तुम्हाला सांगते, हवन करायचं असतं, गौऱ्या घ्यायच्या आणि जर तो तुम्हाला पाच झाडांची मोडी भेटली तर ती घ्यायची, भरपूर अशी थोडीशी म्हणजे आग तयार करायची, म्हणजे भरपूर तुम्ही त्यात गौऱ्या घ्यायच्या आणि त्याचबरोबर ते गौरी प्रज्वलित करायची. सगळं तुम्हाला मांडायचं आहे आणि सगळं मांडून जेव्हा आपण स्वाहा स्वाहा केंद्रात जसं आपण जेव्हा हवनयुक्त पारायण होतं तर त्या पद्धतीने आता आपल्याला स्वाहाकार कसा करायचा तर तो तुम्हाला सांगते. तांदूळ घ्या, साखर घ्या, तांदूळ आणि साखर आपल्याला एकत्रित करायची आहे. स्वाहा स्वाहा इतकी उच्च कोटीची सेवा घडणार आहे आणि आपण तर हवन तर करणारच आहोत आपण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये. पण मला खूप म्हणजे जणांनी विचारलं की हवनयुक्त दुर्गा सप्तशती पारायण कसं करावं, किंबहुना सगळे पारायण नाही होत, नाही शक्यतो शेवटच्या दिवशी पण तुम्ही हवनयुक्त दुर्गा सप्तशती पारायण करू शकता. म्हणजेच कसं, चौदाव्या दिवशी माझं आता समजा आज माझं चौदावं पारायण आहे किंवा माझं नववं पारायण आहे, आज माझा नववा पाठ आहे, तर मग मी तेव्हा पण हवनयुक्त करू शकते का? मग ते हवन कुठून सुरुवात करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. बघा, दिव्य कवचाने दिव्य कवच आपल्याला हवन करायचं नाही, अर्घला पण करायचं नाही, तिलकला पण करायचं नाही, रात्री सुक्तमला पण नाही करायचं. पण जेव्हा देवीचा आपण अध्याय पहिला घेतो ना, तिथून बघा, आता समजा अध्याय पहिला, ओम मार्कंडे उवाच स्वाहा, नंतर सूर्यतनय सावनी मनोबोलती, आठवा उत्पत्ती कथा, त्यांची विस्तार एक सांगतो स्वाहा. म्हणजेच काय, प्रत्येक ओवीनंतर स्वाहा हा करायचा. आपण जेव्हा स्वाहाकार करत असतो तेव्हा आई भगवती तिचं मुख उघडत असते, तिचं तोंड उघडत असते आणि तो प्रसाद म्हणून आपण तिला तो स्वाहाकार करायचा असतो.
नक्कीच आपण हवन करणारच आहोत, पण ज्यांना इच्छा आहे ते रोज दुर्गा सप्तशती पारायण हवनात करू शकतात किंवा होना एकदा तरी करू शकतात. या पद्धतीतून तुम्हाला करायचं आहे. नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथ हा खूप दिव्य आहे आणि महिलांचा तर नक्कीच आवडतीचा विषय आहे. दुर्गा सप्तशती पारायण, गुरुचरित्र, स्वामीचरित्र आणि याचं दुर्गा मी तुम्हाला सांगते, जोपर्यंत आपल्या घरात कुळदेवीची कुळदेवतेची सेवा व्यवस्थित होत नाही ना तोपर्यंत अडचणी ह्या मार्गी लागतच नाही. पण ज्या घरात मी तुम्हाला सांगते आता, अर्थात आपण सांसारिक माणसं आहोत, आपण नेहमी संकल्प करत असतो, आपल्या अडचणी आपल्या आईला सांगत असतो. तुम्ही पण तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही सांगा, तुम्ही पण सेवा करा, दुर्गा सप्तशती या नवरात्री कालावधीमध्ये करा आणि दोन हजार सव्वीसला मला सांगा की तुम्हाला काय अनुभव आला. दुर्गा सप्तशती अतिशय दिव्य प्रभावी ग्रंथ आहे आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला कुठला ना कुठला संकेत आई भगवती देणारच आणि तुमच्या मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणारच नाही, हा शब्द आहे माझा. नक्कीच प्रत्येक महिलेने दुर्गा सप्तशती पारायण करावं. बघा जेवढे काही नियम होते मी तुम्हाला सांगितले, काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, सा सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला नक्की करेल वेळातला वेळ काढून. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.